वाहन रिपेरी करण्याच्या बहाण्यानं इचलकरंजी इथल्या भारत येशाळ या ट्रक मिस्त्रीला हातकणंगले इथं बोलवून घेऊन त्याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून संशयितांचा शोध सुरू होता. आज तेलंगणा राज्यातून तिघा संशयितांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं. इचलकरंजी इथल्या रेणुकानगर झोपडपट्टीत भारत येशाळ हे कुटुंबियांसह राहत होते. 7 जानेवारी रोजी त्यांना गाडी खराब झाल्याच्या बहाण्यानं हातकणंगले इथल्या चव्हाण टेक परिसरात बोलवून घेण्यात आलं होतं. तिथं त्यांच्यावर सशस्त्र हल्ला करून त्यांचा खून केला होता. या प्रकरणी पांडुरंग येशाळ यांनी हातकणंगले पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार पोलीस संशयितांचा शोध घेत होते. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव यांच्यासह 10 जणांचं पथक तपासासाठी रवाना केलं होतं. CCTV footage, तांत्रिक तपास आणि गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेत हे पथक तेलंगणा राज्यात पोचलं. तिथं सापळा रचून मिरियाला महेश, गजुला शिवशंकर आणि मोहम्मद शरीफ खान या तिघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे अधिक तपास केल्यानंतर मरियाला महेश याचे मयताच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं उघड झालं. या संबंधांची माहिती भारतला मिळाल्यामुळं तो पत्नीला वारंवार त्रास देऊन मारहाण करत होता. त्यातून भारतचा काटा काढण्यासाठी हा खून केल्याची कबुली संशयितांनी दिली.